नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. शेतकरी मित्रांनो, तुरीच्या दरात आजही काही प्रमाणात का होईना पण वाढ पाहायला मिळालेली आहे. मित्रांनो, पहा मित्रांनो, किती वाढ झालेली आहे, सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पण विनंती आहे मित्रांनो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेतीविषयक बाजारभावाचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे जळगाव. तुरीला आवक आलेली आहे दोनशे सव्वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा आठ हजार दोनशे रुपये मिळालेला आहे. पुढील बाजार समिती आहे राहुरी ब वांबेरी. आवक आलेली आहे सहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार चारशे बहात्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे साठ रुपये. पुढील बाजार समिती पुसद. पुसदला तुरीला आवक आलेली आहे तीनशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेले आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार सातशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे पैठण. पैठणला तुरीला आवक आलेली आहे सदुसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे रुपये. मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वडवणी. वडवणी इथे तुरीला आवक आलेली आहे सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार चारशे दोन रुपये, सर्वसाधारण दरसुद्धा सात हजार चारशे दोन रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. गजर तुरीला आवक आलेली आहे तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेले आहे आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आलेली आहे अठ्ठ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार ऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे पंचावन्न रुपये. मित्रांनो, पुढील बाजार समिती अकोला. लाल तुरीला आवक आलेली आहे दोन हजार दोनशे अठरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार सहाशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार तीनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार चारशे नव्वद रुपये.